Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. पुरते बाजार आता वर्ध्यात, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन. पुर्ती बाजार आता वर्धकर नागरिकांसाठी वर्ध्यातील आरती चौकातील युरिच मॉलमध्ये सुरू झाला असून या कार्यक्रमाचं दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस शनिवारला उद्घाटन केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना ते म्हणाले, स्मार्ट सिटीसोबत स्मार्ट विलेज उभे राहिले पाहिजे. गाव समृद्ध झाली तरच शेतकऱ्यांचे भवितव्य उज्ज्वल राहील. उत्पादन खर्च कमी करून उत्पादने वाढवणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा गृह, खनिकर्म, सहकार आणि शिक्षण मंत्री डॉक्टर पंकज भोयर, नितीन गडकरी यांच्या कन्या केतकी गडकरी, माजी खासदार रामदास तडस, सुरेश वाघमारे, माजी खासदार भाजपा जिल्हाध्यक्ष संजय गाते, भाजपा नेते सुधीर दिवे, सागर मेघे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला वर्ध्याकर नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. पुर्ती सुपर बाजार येथे अत्यंत माफक दरात सर्व सुविधा नागरिकांना एका छताखाली मिळणार असून यात घरपोच सेवा व मोबाईल, फेसबुक, व्हॉट्सअपवरून ऑर्डर करण्याची सुविधा सुद्धा देण्यात येणार आहे. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.